नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये मी एक वाटी बर्नियार्ड मिलेटस् घेत आहे. आज आपण milletsrecipe बघत आहोत. तर हे मी बर्नियार्ड मिलेटस् घेतलेले आहेत आणि हे मिलेटस् आपण पाण्याने स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. कोणतेही मिलेटस् आपण साफ करतो तेव्हा अगदी हलक्या हाताने त्याला चोळून साफ करून घ्यायचे आहेत. त्याचं खराब पाणी काढून टाकायचं आहे आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून आपण कमीत कमी सात ते आठ तास आपण याला भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभर भिजत ठेवू शकता. सात आठ तास भिजल्यानंतर हे पाणी टाकून न देता याच पाण्यात आपण मिलेटस् शिजवून घ्यायचे आहेत. यासाठी मी गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि भिजवलेलं जे पाणी आपण काढलं होतं तेच पाणी टाकून आपण एक वाटी पाणी वापरून हे याच्यामध्ये आपण शिजवून घ्यायचे आहेत. एक वाटीच मिलेटस् होते तर एक वाटीच आपण पाणी वापरलं आहे. अर्धा चमचा तूप आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण याला मीडियम गॅसवर फक्त पाच मिनिट आपण याला शिजवून घ्यायचं आहे. रात्रभर भिजलेले बर्नियार्ड मिलेटस् आहेत, पाच मिनिटात ते छान शिजतात. तुम्ही बघू शकता आपण वरीचा भात बनवतो तसे झालेले आहेत आणि छान मोकळे एकदम सडसडीत असे झालेले आहेत. आपण भिजवून शिजवल्यामुळे ते छान मऊ झालेले आहेत. ते आता आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. याआधी देखील मी मिलेट्सच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही चेक करू शकता. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे वाटून घेतलेले बर्नियार्ड मिलेटस् आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यातलेच एक वाटी मी बाजूला काढून ठेवलेले आहे. आपण याची दुसरी रेसिपी बघणार आहोत. तर एक वाटी मी वाटलेले बर्नियार्ड मिलेटस् काढून ठेवलेले आहेत आणि भांड्यामध्ये जे वाटून घेतलेले मिलेटस् होते त्यामध्ये आपण आता भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. मी किसलेलं गाजर दोन चमचे टाकलं आहे, सिमला मिरची दोन चमचे टाकली आहे, किसलेली काकडी आणि किसलेलं बीट देखील टाकलं आहे. तीन चार हिरव्या मिरच्याचे बारीक तुकडे करून देखील टाकलेले आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही टाकू शकता. फ्रोझन मटार टाकू शकता, कोबी टाकू शकता, कांदा, टोमॅटो, आपल्याकडे ज्या भाज्या आहेत त्या यामध्ये आपण टाकायच्या आहेत. यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण बर्नियार्ड मिलेट शिजवताना देखील थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि याला बाइंडिंग होण्यासाठी मी दोन चमचे ज्वारी आणि नाचणीचं पीठ आहे माझ्याकडे मिक्स करून दळून आणलेलं. नेहमी भाकरीसाठी माझ्याकडे असंच पीठ असतं, ज्वारी बाजरी नाचणी असं मिक्स केलेलं पीठ असतं. पण उन्हाळा असल्यामुळे बाजरी न वापरता फक्त ज्वारी आणि नाचणी दोन्ही समप्रमाणात घेऊन ते भाकरीसाठी दळून आणलेलं असतं. तेच मी यामध्ये दोन चमचे वापरलेलं आहे, म्हणजे याला छान बाइंडिंग येईल. मिलेट्सचीच रेसिपी आहे तर ज्वारी नाचणीसुद्धा मिलेट्समध्येच येतात म्हणून त्याचा वापर केलेला आहे. आणि हे पीठ आपण भाज्यांमध्येच आता आणि वाटलेल्या मिलेट्समध्ये छान भिजवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास दोन चमचे पाणी टाकून आपण थालपीठापेक्षा थोडंसं सैलसर पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. ज्वारी बाजरी यापैकी कोणतंही पीठ तुमच्याकडे असेल ते मिक्स करू शकता. अशा प्रकारचं पीठ भिजवलेलं आहे. हे पाच दहा मिनटं आपण बाजूला ठेवून देऊ आणि यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी वाटून घेऊया. यासाठी मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. कैरी आपल्याला थोडीच वापरायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप कोथिंबीर घेतली आहे, पुदिना, कैरीचे तुकडे करून, आलं लसूण आणि मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मस्त अशी चटपटीत आंबट तिखट ही चटणी तयार होते. कोथिंबीर, पुदिना, कैरी, आलं लसूण, मिरची आणि आपण दोन चमचे गूळ वापरलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण ही चटणी वाटून घ्यायची आहे. मस्त अशी हिरवीगार चटणी फक्त मिलेटस् रेसिपीसोबतच नाही तर कोणत्याही नाश्त्यासोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. मी पॅन तापत ठेवला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि त्यावर थोडेसे सफेद तीळ पसरवून घेतलेले आहेत आणि त्यावर भिजवलेल्या पिठाचा छोटासा गोळा करून घेतला आहे आणि पॅनमध्येच हे मी हाताने थापून घेते आहे. थोडासा पाण्याचा हात लावून आपण पॅनमध्येच हे छोटे छोटे पॅनकेक आपण पसरवून घ्यायचे आहेत. खूप पातळ नाही करायचे, थालपीठा इतपत ते थोडे जाडसर ठेवायचे आहेत आणि पाण्याचा हात लावून असे पसरवून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस ठेवायचा आहे. मी चार पसरवून घेतलेले आहेत आणि पॅन फिरवून फिरवून हे सर्व बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत. वरची बाजू सुकली की थोडेसे ते सर्व बाजूने फिरवून घ्यायचे आहेत आणि त्याला उलटपुलट करून पुन्हा खालच्या बाजूने आपण तीन चार मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. मस्त रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता वरची बाजू छान भाजलेली आहे. खालच्या साईडने सुद्धा आपण याला भाजून घ्यायचं आहे. कडेने एक अर्धा चमचा तेल सोडून आपण हे छान भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे आपले पॅनकेक तयार झालेले आहेत. चवीला खूप छान लागतात. त्यात ही कैरीची आंबट तिखट अशी चटणी.
मिलेटस् कसे लागतील असा सर्वांच्या मनात शंका असते, पण तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून बघा, कोणतेही मिलेटस् वापरून बघा. आपण नेहमीची थालपीठं डोसे करतो अशीच याची चव लागते. शिवाय आपण याच्यात भाज्या मिरची वापरलेला आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतात आणि अगदी मऊसूद झालेले आहेत. ज्यांना डाळ भात भाजी पोळी खाण्याचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी सुद्धा हा बदल म्हणून खूप छान पर्याय आहे. तुम्ही बघू शकता कसे मस्त झालेले आहे. तिळाने त्याला आणखीन छान खरपूसपणा आलेला आहे. आता आपण मिलेट्सची दुसरी रेसिपी बघूया. आपण जे बर्नियार्ड मिलेटस् वाटलेले काढून ठेवले आहेत वाटीमध्ये, त्याची आपण आता रेसिपी बघत आहोत. त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ दोन तास भिजत ठेवली होती आणि ही सुद्धा आपण आता वाटून घ्यायची आहे. दोन तासानंतर मी याच्यातलं पाणी काढून ही सुद्धा मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहे. मुगाच्या डाळीसोबत आपण यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. पुदिना, कोथिंबीर किंवा एखादी पाल्याची भाजीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता, पालक, मेथी वगैरे. तर मी यामध्ये भरपूर कोथिंबीर, आलं, लसूण टाकलं आहे आणि एक चमचा जिरं टाकून चवीपुरतं मीठ टाकून आपण हे वाटून घ्यायचं आहे. डाळ आपण वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटलेले जे बर्नियार्ड मिलेटस् होते ते सुद्धा टाकून एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते दोन्ही छान एकजीव होईल आणि आपलं असं आपल्याला हवं तसं हे पीठ तयार होईल. हे थोडंसं घट्ट आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून यामध्ये मिक्स केलं आहे. आपल्याला याचे डोसे बनवायचे आहेत, तसं पीठ आपलं हे तयार झालेलं आहे. वाटून ठेवलेले मिलेटस् होते बर्नियार्ड मिलेटस्, त्यामध्येच मी एक वाटी मुगाची डाळ दोन तास भिजवून वाटून घेतली आणि त्यामध्ये आलं, लसूण, जिरे टाकून आपण हे मिक्स करून वाटून घेतलं आहे. त्याचे आपण हे डोसे बनवले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने दोन्ही रेसिपी आपण बनवलेल्या आहेत. वरची बाजू सुकली की आपण याला उलट करून घ्यायचं आहे. हे खूप पातळ आणि ओलसरपणा असतो याला, त्यामुळे उलटण्याची घाई न करता खालून तांबूस दिसायला लागले का मगच आपण हलक्या हाताने याला याच्या कडा सोडवून घ्यायच्या आहेत आणि याला उलट करून घ्यायचं आहे. मस्त असा याचा डोसा तयार झालेला आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक तुम्हाला करायचा आहे, जो फ्री आहे तो तुम्ही जरूर करा. आणखीन एक डोसा आपण बघूया. पॅन तापलेला आहे, यावर दोन चमचे पीठ आपण हे घालून घ्यायचं आहे आणि नेहमीचा डोसा पसरवतो त्यापेक्षा थोडासा जाडसर पसरवून आपण हे डोसे बनवून घ्यायचे आहेत.
या डोशाच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाकून तुम्ही उत्तप्पासारखा बनवू शकता. दोन्ही रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहेत. जरूर एकदा अशा मिलेट्सच्या रेसिपी बनवून पहा. दोन्हीपैकी एक रेसिपी जरी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब, लाईक करा. मस्त असे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही चटणीसोबत, एखाद्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.